150 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 5 रुपये, 210 रुपये, 215 रुपये कॅरेट, 215, 215, 215, 215, 20 रुपये, 225 रुपये, 225 रुपये, 30 रुपये, 235 रुपये, 40 रुपये, 240 रुपये, 240 बोलायचं, 250 रुपये, 250 किती घ्यायचं तुम्हाला? 250 रुपये, 250 चार येते, 250, 55 रुपये, 60 रुपये, 260 रुपये किलो, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17, 18, 19, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये किलो, 21, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, हा ठेवतो, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 10 रुपये किलो, 11, 12, 12, 13, 13, 14, 15, 15 रुपये किलो दोडके, 16, 17 रुपये, 18, 18 रुपये किलो, 18, 18, चला दोडके, चला दोडके, दोडके गमाळे, 18 रुपये किलो, 18, 18, 18, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18, 575 रुपये शेकडा, 575, 600, 600, 625, 625, 650, 650, 700 रुपये, 700 रुपये, 700, 725 रुपये, 725, 750 रुपये, 750 रुपये, 750 रुपये. एक राजू बनसोडे मान. 30 रुपये किलो, 30 रुपये, हा 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 45, 46, 50, 51, 52, 55, 56, 57, 58, 60 रुपये, 60 रुपये किलो, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये मान रे. 600 रुपये शेकडा, 600, 625, 650 रुपये, 650 रुपये तू नको घेऊ, 650, 675, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये माले, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये बोलायचं का? 800 रुपये शेकडा, 800 रुपये, 800 रुपये राजू बनसोडे मांडरे. 50 रुपये केदार मांड, 75 रुपये कॅरेट, 75. ए उदा घे, ए उदा घे, 75 रुपये कॅरेट आहे टमाटा, 75 रुपये निसते, 75 रुपये शेंडगे, 75 रुपये, 80 रुपये कॅरेट, 80, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 100 रुपये कॅरेट, 100, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, ए गावठे 130 रुपये कॅरेट, 140 रुपये कॅरेट, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 165, 70 रुपये, 170 रुपये, 170 रुपये, 170 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये किलो, 28, 28 रुपये, 28, 29 रुपये, 29 रुपये, 29, नितीन 150, 150 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये मांडरे.
30 रुपये, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 18, 18 रुपये, 18 रुपये किलो, 19 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये किलो, 21 रुपये, 21 रुपये, रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, हा 6 रुपये किलो बोलायचं का? 6 रुपये राजू बनसोडे मांड, 2 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये, 3 रुपये, 3 रुपये, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो. ती एक शिल्लक करायची. 65 रुपये कॅरेट, 70 रुपये कॅरेट, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये कॅरेट, 80, 85 रुपये, 90 रुपये कॅरेट, 90, 100, 100 रुपये कॅरेट, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये मान रे. किती रुपये कॅरेट टमाट्याचा? 60 रुपये कॅरेट, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये कॅरेट, 60 रुपये, 70 रुपये कॅरेट, 70 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, निसते 75, 80 रुपये कॅरेट, 80, 80 रुपये कॅरेट, 85 रुपये, 85 रुपये कॅरेट, 85, 90 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये कॅरेट, 100 रुपये, 105 रुपये, 105 रुपये कॅरेट. सागर, ए सागर, 105 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110, 110, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये. माहिती आहे मला, 110 रुपये माहिती कळत आहे मला. 110 रुपये बोलून घे, 110 रुपये कळत आहे मला. 110 रुपये, 110 रुपये, रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 150, 55 रुपये, 155, 155, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160. आता दुसरीकडे 160 रुपये, 160 त्याचे नाही, त्याचे नाही, त्याचे नाही.
सगळे
160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160, 160 करू का पटकन?
तांबटे त्यांचे, तांबटे त्यांचे.
75, 160 रुपये, 160 रुपये, 160, 70 रुपये मांडरे चल, 170, 10 रुपये, 15 रुपये. ए बाबा, ए धरून दिले 15 रुपये किलो गवार, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16, 17, 18, 20, 21, 22, 23, 24, 25, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 29 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये मान रे. एक दोनच बॅग आहे. 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये गोड आहे ना? 5 रुपये गोडे म्हणतात. हा, 5 रुपये किलो, 5 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये. पाटी बराटे बाई मान रे. 5 मध्ये नाही होत, 5 मध्ये नाही व्हायचे तुम्हाला नसलं. 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये किलो, 24, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये चांगली, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. केदार कर रे.
8 रुपये किलो, 9 रुपये किलो कैरी, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 13 रुपये किलो, 14 रुपये किलो कैरी, 14 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 17 रुपये, 17 रुपये किलो, 17 रुपये किलो, 8 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 21 रुपये, 21, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो. बोलायचं 22 रुपये नाही, 22 रुपये, 40 रुपयाला मुगड, 45 रुपये, 50 रुपयाला मुगड, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपयाला मुगड, 60 रुपये, 60 रुपये मुगड, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपयाला मुगड, 60 रुपये, 60 रुपयाला पिशवी, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपयाला बॅग आहे, चार ह्याच्यात 75 रुपये, 75 रुपये, 75, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपयाला मुगड, 75 रुपये, 75. बोलायचं कोणला? 75 रुपये लक्ष्मण, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपयाला मुगड, 80, 80 रुपये, 80 रुपये. गवार, गवार 5 रुपये किलो गवार, 5 रुपये, 5 रुपये किलो, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये किलो गवार, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17, 18, 20 रुपये किलो, 21, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो गवार, 25 रुपये दोन ठिकाणी, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. माल चांगला आहे. 25 रुपये किलो गवार. भगवान राऊत 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये किलो गवार, 26, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये. केदार मामा दोन कर रे. 100 रुपये शेकडा, 100 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 3.25, 3.5, 3.75, 400, 425 रुपये, 450, 500 रुपये, 525, 550 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये. बोलायचं कोणाला? 600 रुपये शेकडा तांदूळचा, 600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 610 रुपये, 610 रुपये, 610 झाली, 15 रुपये, 615, 615, 20 रुपये, 25 रुपये, 700 रुपये दोन ठिकाणी, 700 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 750 रुपये मांडरे केदार मामा. चला गवर बोला भारी. रुपये, 6 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो शपू, 7 रुपये, सारा 2 किलो आहे, 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये झाले, 8 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, दोन्हीचे 10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये किलो, 11 रुपये. आखाडे बाई मांजरे एक एक, आखाडे बाई दोन, आखाडे बाई दोन, हाटकर दोन, हाटकर दोन. राठोड किती घेतले? राठोड एक किलो, 11 रुपये किलो भेंडी, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये किलो भेंडी, भेंडी, भेंडी 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये किलो भेंडी, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो. ए भैया, 11 रुपये किलो आहे. 11, 11 रुपये भेंडी, भेंडी 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये, 13, 12 रुपये, 13 रुपये, 13, 15 रुपये, 15 रुपये किलो, 15, 15 रुपये, 15 रुपये. बोलायचं कोणाला? 15 रुपये किलो, 15, 15 रुपये, 15 रुपये, 15, 15 रुपये. मान रे छोमाळी किती आहेत रे या? दोन.